मस्त असं आज ऊन पडलंय. खूप पाऊस पडल्यानंतर थोडं ऊन पडलंय.
मम्मी।
माझ्या उंबऱ्यावरची रांगोळी मस्त अशी छान, तीच भारी मस्त असं ऊन पडले. जास्वंदीला कळे आले छान असे. मोठं फुलं आहे एकदम. दोन दिवस फुल हे तसंच्या तसंच राहतं. छान असं
तो बस ये जायंट व्हील ही हमें इस मुसीबत के चक्कर से बचा सकता है। नहीं, मुझे जायंट व्हील से डर लगता है, मैं नहीं बैठूंगा।
हवा पडली, छान अशी हवा लागते.
तुझे हर चीज से डर लगता है, पर फिलहाल तुझे बस उस टॉय शॉप के अंकल से डरना है। अगर वो अभी यहाँ तो मैं तेरे साथ मार नहीं खाने वाला, जस्ट because हम बने हैं।
हा आमचा शिव बघा. शिव दिवसाची पण बॅटरी लावून बघतोय टीव्ही.
No means no.
काहीतरी कार्यक्रम त्याचा निक. आणायला निघाले कढीपत्ता. अरे बापरे, खूपच असं कढीपत्त्याचं झाड आहे मस्त. हे बघा कसं मस्त हिरवे हिरवगार झाले इकडे. कढीपत्ता, हा बघ कढीपत्ता छान असं. लसूण पाकळ्या चार पाच आणि एक कांदा घेतलाय, कोथिंबीर, जिरं आणि कढीपत्ता फोडणीसाठी घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये मी मसाला तयार करते कढीसाठी. दह्याची कढी, हे दही, हे बघा, हे मस्त असं घट्ट घट्ट दही आहे. आता मी वाटण तयार करते. खोबरं, ओलं खोबरं, लसूण पाकळ्या, हा कांदा आणि अर्धी कोथिंबीर, थोडीच कोथिंबीर घेते आणि सगळं जिरं याच्यामध्ये टाकून घेतले. आणि एक मिरची टाकायची, मिरची घेतली ह्याच्यामध्ये आणि हळद.
एवढी हळद टाकली जराशी. आता हे सगळं हे सगळं आता मिक्सरला लावते. थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये, हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं. तयार आहे. वाटण एका पातेलीत काढून घेते. वाटण मिक्सरमध्ये काढते ते दाखवते. आता हे दही पूर्ण मिक्सरला लावून घेते. एकदाच मिक्सर फिरवायचा. मस्त असं ग्रेव्ही तयार झाली, एकदम सुंदर अशी. जास्त नाही, एकदाच मिक्सरला एकदाच फिरवलं. कढी कशामध्ये करू? पातेली ठेवले, तेल घेते. मस्त असं तेल तापू द्यायचं. तेल तापलंय, मस्त आहे बघा. आता बंद नको. जिरं फोडणीसाठी थोडंसं, मोहरी जरा जास्तच घालायची, जिरं मोहरी. आणि आता कढीपत्ता मस्त असं तापलंय. आता याच्यामध्ये हा वाटून घेतलेला वाटणाचा मसाला, पूर्ण तेलामध्ये भाजून घ्यायचं. मस्त असा मसाल्याचा वास येतोय आता. छान तेलामध्ये असा परतून घ्यायचं. आणि ह्याला उकळी आल्याच्या नंतर हे दही घालायचं. ह्या दह्याला उकळी नाही काढायची, नाहीतर ते फुटतं, मग कढी फुटते. त्याच्यामुळे फक्त हे म्हणून आधी वाटण फोडणीला टाकायचं. मस्त असं जरासं भाजू द्यायचं. किंचित पाणी घालून हे विसळून घेते भांडं. जरा शिजू द्यायचं असं. पूर्ण पूर्ण आता हे मी ओतते. गॅस स्लो करायचा. मस्त असं ढवळायचं व्यवस्थित एकदम. खूप असं आपल्याला जेवढी घट्ट हवी कढी दह्याची तेवढं आपण हे पातळ करून घ्यायचं. मस्त असं मी स्वच्छ करून घेतलं मिक्सरचं भांडं. आता कढीला सारखं ढवळत राहायचं, अशीच ठेवून नाही द्यायची, कारण तिला उकळी काढायची नसते. आता याच्यामध्ये थोडीशी हळद हवी आहे, हळद टाकते मस्त हळद, मीठ टाकते, मीठ टाकते चवीपुरतं, आणि एक चमचा तुम्हाला जेवढी गोड हवी असेल तर साखर टाकते. आमच्या मुलींना जास्त गोड आवडते कढी. दही जास्त आंबट नाही आहे, थोडंसं असं गोडच आहे, त्याच्यामुळे मी दह्याची कढी अजून याच्यामध्ये पाणी मावेल. हे पूर्ण मी असं धुवून घेते जरा भांडं.
बरं, अशी पातळ कढी. आता मिरची टाकते एक कापून. वाटणामध्ये पण मी एक मिरची टाकली आहे, ह्याच्यामध्ये पण एक दीड दोन मिरच्या टाकलेत मी. उभ्या अशा गोल कापून टाकल्या, मधी कापून टाकली असती तर खूप तिखट होईल ना, म्हणून कमीच हे केलं आहे. मिरची तुकडे करून टाकले. त्याला उकळी उकळी नाही येऊ द्यायची, ढवळत राहायचं, मग उकळी येणार नाही. उकळी आली तर कढी फुटण्याची शक्यता जास्त असेल. आता ही कोथिंबीरून वरून टाकते. कोथिंबीर कढी सारखी ढवळत राहायचं. बंद करते. मस्त अशी कढी उकळायला ठेवली. थोडीशी अजून हळद टाकली मी, जरा पिवळ हळदीला कलर कमी आला होता जराशी. मस्त अशी कळी उकडवू नाही द्यायची कढी, म्हणून सारखं तिला असं ढवळत राहायचं. आता ही कोथिंबीर मी चिरून ठेवली आहे, ती टाकते. अजून सुंदर दिसेल कढी, खायला पण छान. वरून थोडी साखर टाकली, तुम्हाला नको असेल तर नाही टाकलात तरी चालेल. वाटणाची कढी.